नमस्कार, लोहारा टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. लोहारा ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरांच्या कथित हलगर्जीपणामुळे एका महिलेचा मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप नातेवाईकांनी केला असून या प्रकरणातील दोषीवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी सुरू असलेले आमरण उपोषण आज दुसऱ्या दिवशीही सुरूच आहे. लोहारा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल झालेल्या कांताबाई गोविंद चपळे, राहणार लोहारा बुद्रुक, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव यांचा दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मृत्यू झाला होता. पोटदुखीच्या त्रासामुळे त्या रुग्णालयात दाखल झाल्या होत्या. मात्र संबंधित डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळेच त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. या घटनेनंतर नातेवाईकांनी आरोग्य विभागाकडे लेखी तक्रार करून सखोल चौकशी व दोषीवर कारवाई करण्याची मागणी केली होती. परंतु अद्याप कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने ऑल इंडिया फकिरा ब्रिगेड संघटनेच्या वतीने आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारण्यात आला आहे. फकिरा ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष श्रीरंग सरवदे यांच्या नेतृत्वाखाली मराठवाडा अध्यक्ष नागिनी थोरात, मयत महिलेचे नातेवाईक गोविंद चपळे, मंगल चिवरे आणि धोंडीबा चिवरे हे सर्वजण दिनांक बारापासून लोहारा ग्रामीण रुग्णालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. याबाबत उपोषणकर्त्याकडूनच जाणून घेऊया ते काय बोलतात ते आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोहारा ग्रामीण रुग्णालय येथे आजच्या तारखेमध्ये जर सामान्य नागरिकाला उपचार घेण्यासाठी ॲडमिट व्हायचं म्हणलं तर खरोखरच भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी कांताबाई चपळे नावाच्या महिला ह्या अवघ्या ॲडमिट झाल्यापासून दीड तासामध्ये मृत्यू पावलेल्या आहेत आणि याची चौकशी आणि ती इथल्या वैद्यकीय अधीक्षकांनासुद्धा माहिती असून हे प्रकरण दाबण्यात आलेलं आहे असा माझा स्पष्ट त्यांच्यावर आरोप आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की त्या महिलेला बी पी, शुगर किंवा इतर कुठलाही आजार नसताना छोट्याशा पोटदुखीच्या कारणामुळं इथं ॲडमिट झाले असताना अवघ्या दीड तासात मरण पावले. ते दुर्दैवी, आमचं दुर्दैव असं आम्ही समजतो. परंतु हे चौकशी करत असताना शासनाने एक स्त्रीत्रस्त समिती नेमलेली होती. त्या समितीने इथे येऊन त्यांचा अहवाल घेतलेला आहे. परंतु जो अपेक्षित होतं की मैतांच्या नातेवाईकाला सुद्धा त्यांनी बोलावून त्यांचा जबाब घेणं अपेक्षित होतं, परंतु त्या समितीनं सुद्धा चूक करून त्या अहवाल घेतलेला नाही. याच्यामुळं त्या समितीवर सुद्धा आमचा आरोप आहे आणि शासनाने परत या प्रकरणामध्ये सखोल चौकशी करण्यासाठी राज्यस्तरीय समिती नेमवावं आणि ज्या डॉक्टर याच्यामध्ये दोषी असतील, डॉक्टर, कर्मचारी, नर्स, ब्रदर्स कोण असतील यांच्यावर कडक कारवाई करावं, जेणेकरून आज मी स्वतः इथं येऊन आजमावलेला आहे.
संध्याकाळी अकरा साडे अकराच्या नंतर जर आपण इथं उपचार घेण्यासाठी आलो तर इथे एकही डॉक्टर उपलब्ध नसतो. दुसरी गोष्ट, तिथं बसलेल्या नर्स असतील, ब्रदर असतील, ते फोनवरून डॉक्टरांना सांगतात की सर पेशंटला असं असं होतंय, आणि तो डॉक्टर तिथं बसून फोनवरून त्यांना सांगतो की त्या पेशंटला ह्या पद्धतीचं स्टेटमेंट द्या किंवा उपचार द्या. आणि ते उपचार दिल्यानंतर त्याच्यामध्ये आमचं समाधान होत नसताना आम्ही परत ज्यावेळेस विचारायला जातो त्यांना की आम्हाला दुखणं माझं राहिलं नाही, माझा त्रास थांबला नाही, तर ते डॉक्टर आणि इथं असलेला स्टॉफ त्यांना उलटसुलट बोलतात. त्याच्यावरून थोडं दम पडत नाही का, आता तरी इंजेक्शन दिलं आहे, आत्ताच गोळी दिली आहे, अशी सुद्धा इथं भाषा वापरली जाते. ही अनेक वेळा निदर्शनास आलेलं आहे. आणि ही चौकशी करणे कामी वीस दिवसापूर्वी मी निवेदन दिलेलं होतं ऑल इंडिया फकिरा ब्रिगेडच्या माध्यमातून की सदरील कांताबाई मयत या प्रकरणामध्ये चौकशी होऊन दोषीवर कारवाई करा, अशी आम्ही मागणी सव्वीस सव्वीस अकरा दोन हजार पंचवीसला देऊनसुद्धा अद्याप आम्ही उपोषणाला बसजीपर्यंत या वैद्यकीय अधीक्षक असतील किंवा इथले कार्यालयाचे कर्मचारी असतील यांनी आम्हाला दोन ओळीचं पत्र किंवा आमचं निवेदन उघडून बघितलेलं नाही. इथं उपोषणाला बसल्यानंतर त्यांनी आम्हाला उपोषण पाठीमागे घ्या म्हणून आमच्यावर राजकीय प्रेशर, राजकीय लोक, नगरसेवक असं बोलून आम्हाला धमकी देण्याचा प्रयत्नसुद्धा यांनी केला आहे, परंतु आम्ही त्याला घाबरत नाही. या प्रकरणामध्ये सखोल चौकशी करून आणि इथे सर्व स्टॉपची बदली झाली पाहिजे सर, ही आमची आता पहिली मागणी असेल. दोन नंबरला इथलं पूर्ण स्टॉप बदलला पाहिजे आणि इथल्या नागरिकाला माणसासारखी वागणूक देऊन माणसासारखा उपचार या डॉक्टरांनी केलं पाहिजे, असं डॉक्टरची टीम इथं आली पाहिजे, ही आमची दुसरी मागणी आहे. तर मी पत्रकार बांधवाच्या माध्यमातून तसंच मुख्यमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील, या सगळ्यांना इथल्या माहितीची, इथल्या घटनेची सखोल माहिती माझ्या लेखी निवेदनावर दिलेली आहे. त्या निवेदनाच्या अनुषंगाने सखोल चौकशी होऊन दोषीवर कडक कारवाई हो एवढं सांगतो. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत किंवा त्यांच्यावर कारवाई होणार नाही, इथला अधीक्षक बदली होणार नाही, तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण माघारी घेणार नाही. क्रांतिकारी जय भीम, जय भारत.
सलाईन लावले,
हां हां चालतंय.
जे सलाईन लावले ते परत माघारी आले नाही ते बघायला. मग सलाईन संपल्यावर मी गेलो आरडाला उठवायला, त्यांनी उठले नाही ते. आणि आरडून ही जिंकना ती सलाईन संपलं आणि रगत महागारी मारलं, सुई निघून पडली, रक्ताचे धार लागली, त्याच्यात जीव निघून गेला.
चपळ्यांची लेख हो मी. आणि तिचं तिला डॉक्टरांनी लक्ष केलं नाही, ते तिचा मृत्यू झाला दीड तासातच का दीड तासातच मृत्यू झाला. काय नाही, नुसता हातपाय पोट दुखत होतं थोडं थोडं, लई नव्हता आजार.
मी काकासाहेब भंडारे, आर पी आय तालुका अध्यक्ष लोहारा. तरी आज ही उपोषण चालू आहे. ऑल इंडिया फकीरा बी ब्रिगेडच्या उपोषणास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि या प्रकरणात जर सखोल चौकशी नाही झाली तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.